Jai Maharashtra public and welcome to my new vlog. तर 2026चा पहिला दिवस आहे आज आणि आज पहिल्याच दिवशी आज आम्ही आलेलो आहोत. मागे तुम्ही बघितलंच आहे नाव. तर पहिल्याच दिवशी आम्ही हमरापूरला आलेलो आहोत. तर आपल्या मंडळाचा गणपती बुक करण्यासाठी तर आलेलो आहोत आणि आता बघू या वर्षी कसे गणपती बाप्पा इकडे विराजमान झालेले आहे आणि कशा नवीन नवीन रूपामध्ये आता इकडे गणपती बाप्पा तयार होणार आहे. आणि आता आपण इथं खूप वेळा आलेलो आहोत, बट असं आपण व्लॉग नव्हता बनवला, बट या टायमाला आपण मस्त व्लॉग बनवतोय. बट आता जाऊ मस्त, आता तुम्हाला दाखवतो तिकडचे गणपती कशा प्रकारे असतात आणि कुठे कुठे असतात ते तुम्हाला गेल्यानंतर समजेलच, कारण की इकडे गणपतीचं एकदम माहेरघर असं समजलं जातं. तर आता जाऊ मस्त, आपली गँग अर्धी तिकडे उभी आहे आणि तुम्हाला दाखवतो. तर काहीच तुम्हाला मगाशी बोललो होतो गणपती हे माहेरघर आहे. तर हे बघा, हे रेल्वे स्टेशन आहे आणि रेल्वे स्टेशनपासून हे बघा सगळे गणपतीचे इकडे सगळ्या मूर्त्या बनतात. आणि आता बघू, आता तुम्हाला दाखवतो आणि आता कसं इकडे गणपती बाप्पाचं, कारण की इथं हे बघा, इथं रेल्वे स्टेशन आणि इथं गणपतीचं सगळे बघा, सगळ्या कच्च्या मूर्त्या आता रेडी होणार आहे मागे गणपतीसाठी. बघा कशा ठेवल्या बघा. इकडे सगळं सुरू आहे गणपतीची कामं हळूहळू, कारण की इथं 365 दिवस कंटिन्यू गणपती बाप्पाची कामं सुरू असतात. हे नवीन डाय हे बघा, तिकडे पण रेडी होतं ते गणपती बाप्पा. महासागर कला केंद्र. आता इथं बघू मोठ्या मोठ्या मूर्त्या आपल्याला जशा हव्या तशा भेटतात का नाही बघू. सगळ्या प्रकारच्या इथं दिसतात तर आहे मूर्त्या. हो, इथं पण आहे. ते की साचे बघा गणपतीची सगळी इकडे अवस्था बघा, पण सगळे साचे बिचे बनले. हा बघा, दुर्गेसाठी गणपती आम्ही बघत होतो दगडूशेठ. काय ओमकार, दुर्गेशसाठी आपण गणपती कुठला बघतोय?
दगडूशेठचा.
दगडूशेठ. दुर्गेश तुझ्यासाठी खास दगडूशेठ आम्ही बघतोय, कसा असेल तर सांग आम्हाला नक्की. सेकंड स्पॉट्स कला केंद्र. आता बघू आता इकडे कशा मूर्त्या आहे. आता आपल्याला इकडे फक्त एकच बघायचे म्हणजे गणपती बाप्पा. तर कशा प्रकारे आता इथं आहेत बघू. मला जशी मूर्ती हवी तशी इथं तर काय भेटत नाहीये, पण आमचं नक्की आहे की 4 फुटाची घ्यायची. पण आता इकडे बघा, इकडे एकदम सुंदर आणि सुशी एकदम क्लास मूर्ती. आता काय बोलायचं होतं चालू म्हणजे काम एकदम इन प्रोसेसमध्ये. लालबागचा राजा बघा, लालबागचा राजा आला जसा नटून ताटात.
जिथंही गेलोय तिथं आम्हाला 4 फुटाच्या मूर्त्या अजिबात भेटल्या नाही. बट आता सगळ्या इकडे मोठ्या मोठ्या एकदम, एक तर इकडे एकदम एवढ्या मोठ्या तरी आहे, नाहीतर एकदम छोट्या मूर्त्या आहे, असा प्रॉब्लेम झाला आहे. ते बघा इकडे एवढे सगळे छोट्या छोट्या मूर्त्या चालू आहे आणि डायरेक्ट मोठे मोठे गणपती. हे बघा मोठे मोठे गणपतीचे पाय बी बघा, उंदीर मामा, सगळं काम चालू आहे. आम्ही एवढं कन्फ्यूज झालो आहे. ही 5 फुटाची बोलतात, ही सॉरी ही 4 फुटाची बोलतात आणि ही 5 फुटाची. याच्यात आणि याच्यात आता काय डिफरन्स आहे काय समजत नाही आम्हाला. आणि आम्ही एवढं कन्फ्यूज झालो आहे इथं मूर्ती बघून. अजून आम्ही सुरुवात पण नाही केली मूर्ती बघण्यासाठी आणि एवढं कन्फ्यूज झालेले आहोत.
9,000. हा,
आणि आता बघा विचार चालू आहे आता पोरांचा कसा काय काय विचार. मन बदललं नाही ना 4 वरून 5 वर?
बदलू शकतो.
बदलू शकता, कारण की आपले काय जास्त होईल, कारण की आमचे अध्यक्ष उपाध्यक्ष
पण कमी नाही येणार, कमी नाही येणार, जास्त होईल. अध्यक्षाला पण घेऊन आलो, उपाध्यक्षाला पण घेऊन आलोय. आपण माझे वालेत, हे आता वालेत.
म्हणजे टेन्शन. हां आपण माझी आत्तावाले. <laughs> एवढा मस्त गणपती बनवला मातीचा बघा. फायनली आम्हाला आमच्या 4 फुटाच्या मूर्त्या इथं भेटलेल्या आहे. लालबाग पण आहे, आपण आहे.
सुरुवात झाली आता, सुरुवात झाली आता 4 फुटाची.
काय बोलतो, 4 फुटाची बघण्यासाठी सुरुवात झाली आणि आतमध्ये पण आहे तो सांगतोय. आता बघू आपण कसे मूर्त्या आहे इकडे, कारण की आम्ही एवढे कन्फ्यूज झाले ना, असं कधी आयुष्यात कन्फ्यूज नाही झालो आणि आयुष्याच्या पहिल्याच दिवशी आम्ही कन्फ्यूज झालो. आता विचार करायचा कसं पुढे. आता बघू इकडे पण पुढे आहे. आता कारखाना आहे, इथं पण आहे एक 4 फूट, इथं पण एक 4 फूट आहे. बाकी हे बघा, ही आम्ही पसंत केलेली मूर्ती 4 फुटाची. आता बघायचं इथं काय काय ते सांग आम्हाला तसं.
थांब पहिला बघू पुढं, फोटो तर काढून तू.
फोटो पण काढून ठेवला आम्ही. ही मूर्ती सेम डोंबिवलीला बघितली होती,
क्लास आहे.
कशी होती,
प्लीज.
किती कन्फ्यूज झाले आम्ही. ही आम्ही डोंबिवलीला बघितली होती, अशी पण डोंबिवलीला बघितली होती. आम्ही सगळ्या डोंबिवलीमध्ये मूर्त्या बघून झालो होतो, बट डोंबिवली आणि ह्या हमरापूरमध्ये मूर्तींच्या प्राईसचा जाम डिफरन्स असतो, जाम मोठा. म्हणून आम्ही इकडे आलेलो आहोत. त्यांची पेंटिंग पण आहे चांगली आहे, असं काय वाईट नाही, बट आहे चांगली ठीकठाक. तर काही इथं अजून काही तयारी झाली नाही, पण इथं पण सेम कंडिशन आहे. पण इथं गणपती बाप्पा रेडी झालेले आहे बघा. कसं पण एकदम लुक कसं एकदम गणपती बाप्पाचा चकास. Ganpati Bappa Morya. चला आता बघा, एवढा मोठा गणपती आपण एरियात नेऊ शकत नाही, बट इथं तयारी बघा एकदम सुरू आहे. मोठ्या इथं सगळे मोठे मोठे गणपतीच बनतात हे. आणि गाडी हे बघा, एवढा मोठा गोडाऊन आहे आणि Ganpati Bappa Morya.
किती डिस्कशन सुरू आहे ना तिघांचा, अक्षरशः कन्फ्यूज झाले यांच्या बोलण्या बोलण्यामध्ये. बघा, आम्ही एवढे गणपती बघून झाले अक्षरशः कमीत कमी आम्ही गाईस आम्ही 1.5 नाही तर 2 किलोमीटर तरी चालत चालत एवढ्या लांब आलोय, तरी अजून आमचं पसंत अपसंत सारखे झालेले आहे आणि एवढे कन्फ्यूज झाले ना.
इसका फोटो खींच बिडू.
हा भाई, एक स्माईल, किच किच.
ती छोटी वाटत,
बघू आता, हा आपण विचार चालू आहे आमचा बुक करायचा, कसं करायचं रे देवा.
छोटी वाटत, 3.5 फुटाची आहे ती.
तुला काय आतीच काय वाटतं तुला?
काय
तुला काय वाटतंय, मूर्ती बुक केली पाहिजे का नाही? ती वाली आपण अगोदर बघितली,
ती अगोदर बघितली, ती दोन कोचवाले आहेत, ती भारी वाटते.
ती एक मूर्ती आम्ही एक मूर्ती बघितली काहीच, ती आम्हाला खूप आवडलेली आहे. बट आता आमच्या इथं हे एक अध्यक्ष उपाध्यक्ष त्यांचं काय डिस्कस सुरू आहे काय समजत नाही. त्यांना ही मूर्ती आवडते, आता कसं करायचं समजत नाही.
पुढे हॉटेल आहे, आपण जेवू चल.
अजून एक दुकान आम्हाला भेटलं आणि ही बघा कसली सुंदर मूर्ती आहे, डायमंड वर्क प्रॉपरली. इथं आतमध्ये पण आहे. आमचे अध्यक्ष बघा व्हिडिओ काढतात ते. हे बघा,
का भावेला न्यायचे का केस?
हे बघा, एवढा भारी मूर्ती ना, एकदम ओरिजिनल केस लावली. हे बघा,
पलटी मार रहा है.
भावेशला न्यायची, भावेशला.
काय काय बोलतो, ही भावेशला घेऊन जायची.
भावेशला न्यायचे केस. भावेश जाधव.
हे बघा रामाची मूर्ती बघा, एकदम क्लास.
गेल्या टायमाला घेतलेली ना.
चिंतामणी दाखव इथं.
कुठे चिंतामणी? 2 वर्षाच्या अगोदरचा चिंतामणी बघा आणि हा तुम्ही रोज बघणारा चिंतामणी. <laughs> अशा किती मूर्ती आहे, ही आम्हाला जाम आवडली. बट ही मूर्ती आम्ही मागच्या वर्षी पण बघितली होती, पण या वर्षी नको असं वाटतंय. पण डायमंड बिमंड करून एवढं भारी वाटतंय ना, क्लास. अजून एक मूर्ती दाखवतो तुम्हाला, त्यावेळेस मी सांगू शकतो कशी मूर्ती जी असू शकते. ही बघा, ही एक अशी एक असू शकते, ही पण आहे एक. हा
आतिशला मूर्ती अशी पाहिजे ज्याच्यामध्ये त्याचा चेहरा नाही दिसला पाहिजे.
अशी पाहिजे काय? अशी आम्हाला शोधणं खूप मोठं टास्क आहे.
चेहरा दिसला नाही पाहिजे.
बट आता आम्ही एवढे कन्फ्यूज आहे, कन्फ्यूज आयुष्यात जेवढं कन्फ्यूज आहे तेवढं इथं झाले. हे बघा, एवढी सुंदर मूर्ती बघा, बघा रामाची मूर्ती आहे बघा. सगळीकडे आम्हाला जास्ती करून दगडूशेठच भेटतात ते, इथं तिथं. काय राम ना बघितले ना, राम सिया राम सिया राम जय जय राम. मला सांगितली होती ती ही मूर्ती आहे बघा, कशी सांगा मला नक्की कमेंटमध्ये. एवढी मस्त आहे, कुठे गेली? हा आहे बघा, कशी वाटते मूर्ती नक्की सांगा आम्हाला. आम्हाला इथं पण आहे एक मूर्ती, ही पण एक बघू शकतो आपण, ही पण 4 फुटाची आहे, ही पण अशी आहे.
हे पण चारच आहे.
खूप साऱ्या मूर्ती आहे आणि टाइम पण खूप झाला आहे. आता 1 वाजले अक्षरशः, निघायचं आता. काहीच ही मूर्ती कशी तुम्ही सांगा पटकन आम्हाला. आणि अक्षरशः पोरं थकली आहे आणि आता त्यांची मीटिंग सुरू आहे. आता गणपती कुठला बुक करायचा, आता याच्यामध्ये आमची मीटिंग सुरू आहे. आता कधी बुक होणार, काय होणार, तर सगळ्या गोष्टी आहे.
तो पण तेवढ्यामध्येच येईल ना
येऊ शकतो आता, विचारायला लागेल. फायनली आता आमची मूर्त्या बिर्त्या सगळं बघून झालेलं आहे. आता फायनल करायचं, आता बघू सगळ्यांना जशी पसंत पडेल तशी. आणि आता आम्ही बघा, आम्हाला जाण्यासाठी रस्ता बघा इथून ट्रॅकवर आहे. पर्यायी मार्ग म्हणजे आम्हाला ट्रॅक आहे. एवढ्या मधून मधून रस्त्यामध्ये जाऊन जावं लागतं आम्हाला. तर ट्रेन समजा ही 2 वाजताची ट्रेन चुकली ना आमची, की डायरेक्ट 5 वाजता ट्रेन आहे. म्हणून आम्ही धावपळ करत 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 इथं आलो. हे पाणी बॉटल, नाश्ता बिष्टा घेतला आता खाण्यासाठी. आणि आता स्टेशनवर पण आता हळूहळू गर्दी होईल. मगाशी बघितलं तुम्ही, कोणच नव्हते, आता सुरुवात झाली आहे.
Hamarapur में होटल ही नहीं है.
तो इसके लिए किधर बैठना पड़ रहा है देखो हम लोग काहीच.
हाँ ना, ये अभी ये काला पिशवी लेके आए, इसमें अभी इधर भाज के खाएगा.
तेव्हा काही विषयी अक्षरशः आम्हाला इकडे बसून नाश्ता करावा लागतोय. बाहेरून नाश्ता आणलाय आणि इथं आम्हाला करावं लागतंय. काय परिस्थिती आली आमची बघा.
बॉटल खोल, बॉटल खुली है.
कडक ना. काहीच नाश्ता विष्टा कंप्लीट करून आता आम्ही निघतोय घरच्या दिशेला. पण बट आता गणपती आमचा बुक झाले नाही, पण आता बघू पोरांची काय सिच्युएशन आहे बोलण्याची.
असं वाटतं ट्रेन मधून येतोय आपण.
आणि आता आमची ट्रेन पण आलेली आहे. आता ट्रेन आली का मेल आला काय समजत नाही, बट आता येईल ट्रेन, मस्त पकडू. मगाशी तुम्हाला दाखवली नाही ट्रेन, आता दाखवतो, ती एक्सप्लोअर करतो. बट बसायला एकदम क्लास जागा आहे. हे बघ, असे धावत धावत आम्हाला ट्रेन पकडावं जावं लागतंय.
हो,
आणि ट्रेन फायनली आलेली आहे. तेव्हा गाईस फायनली ट्रेन आली आणि आम्हाला पळत पळत जाऊन पकडायला लागते. धावत धावून हे या डब्यात चढायचं आता. आता ही नवीन गाडी आली, जुनी नाही, आता नवीन आहे. गाईज गणपती बुक करताना एवढं कन्फ्यूज झालं ना, तर वर्षाच्या दुसऱ्या दिवशीच एवढं कन्फ्यूज झालं काय समजत नाही. बट एवढी मजा आली ना गणपती बघण्यासाठी. आता परत आता कधी पेनला जावं लागतं तर काय समजत नाही. बट आता कधी गणपती बाप्पाचे आता काही दिवस थोडेसे उरलेले आहेत, आता ते पण मस्त आपण एन्जॉय करू आणि अशा नवीन नवीन त्या गोष्टी आपल्याला भेटत राहणार. बट तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. चला आता भेटू आपण अशा नवीन 2026च्या ब्लॉगमध्ये. तर कसा आवडला असेल नक्की लाईक करा आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.